रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. समरसतेच्या वारीचे वारकरी होऊन आपण आता जवळजवळ पंढरपुराच्या आसपासच्या परिसरात आलेलो आहोत. तुकाराम महाराजांना याच काळात पांडुरंगाच्या मदत मंदिराचं कळस दिसला होता आणि मग सगळे वारकरी तुकोबांच्या बरोबर पंढरपुराच्या दिशेने धावायला लागले होते. माझं मनही आज काहीसं त्याच मनस्थितीत आहे. आपण शरीरानं जरी त्या वारीत नसलो तरी मनाने सगळे ही वारी करतोय आणि ही वारी करत असताना आजच्या थांब्याला आपल्याला अशाच एका महापुरुषाची आठवण येते. बालवयात शाळेत शिकत असताना आपण गीताई आणि गीताईचे पाठ सगळ्यांनी केलेले असतात. गीताई लिहिणाऱ्या विनोबांची आज आठवण प्रकर्षाने होते. विनोबा म्हटलं की भूदान चळवळ, गीताई, महात्मा गांधींच्या वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही, अशा सगळ्या प्रकारची माहिती आपल्याकडे असते आणि आपण ती माहिती पुढच्या पिढीकडेही हस्तांतरित करत असतो. पण बराच वेळा विनोबांच्या ज्या कार्यावर आपण बोललं पाहिजे, ज्याच्यावर चर्चा केली पाहिजे, ते कार्य किंवा त्या घटना आपल्याला माहीतच नसतात. साधारणपणे एकोणीसशे अठ्ठावीसच्या आसपास विनोबा वर्ध्याला महात्मा गांधींच्या सूचनेप्रमाणे वर्धा पवनार येथे राहायला आले आणि त्याच वर्षी त्यांनी बजाज शेठ जे होते त्यांच्या खाजगी मालकीचं लक्ष्मीनारायणाचं मंदिर बजाज यांचं मनपरिवर्तन करून त्यांच्या मनात असणाऱ्या भेदाच्या गोष्टी दूर करून ते लक्ष्मीनारायणाचं मंदिर सर्वांसाठी खुलं केलं होतं. आणि पुढे पाच वर्ष जेव्हा आपण पाहतो एकोणीसशे तेहतीस पर्यंत, अठ्ठावीस पासून एकोणीसशे तेहतीस पर्यंत या पाच वर्षात पवनार वर्धा या परिसरात अंदाजे तीस मंदिरं विनोबांनी सगळ्यांसाठी खुली केली. फक्त मंदिर प्रवेशाचे त्यांनी कार्यक्रम केले नाही, सर्वांसाठी खुले केले असं नाही, तर जसं मंदिरात जाणं हा आपल्या संस्कृतीचा, आपल्या जगण्याचा आधार आहे, तसंच जगण्यासाठी आवश्यक असणारं पाणी, पाणवठा हा सर्वांसाठी खुला झाला पाहिजे. या पाच वर्षाच्या कालखंडात विनोबांनी तीनशे विहिरी जिथे लोक पाणी भरून आपल्या घरात घेऊन जात होते, त्याचा पिण्यासाठी स्वयंपाकासाठी वापर करत होते, अशा तीनशे विहिरी विनोबांच्या प्रयत्नातून खुल्या झाल्या. हे विनोबांनी का केलं? तर विनोबा असं म्हणतात की अस्पृश्यता हा आपल्या समाजाला लागणारा रोग आहे असं जेव्हा म्हणतो तेव्हा समाजाचा घटक असणाऱ्या माणसाला लागलेला रोग आहे आणि तो रोग दूर करायचा असेल म्हणजे आत्मशुद्धी करायची असेल, जर आत्मा शुद्ध झाला तर आपोआपच त्याचा व्यवहार शुद्ध होईल आणि म्हणून या सगळ्या कामाला विनोबांनी आत्मशुद्धी म्हटलेलं आहे. आज आपल्यासमोर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या नव्या नव्या अस्पृश्यता येत आहेत, नव्या नव्या प्रकारचे भेद येत आहेत, नव्या नव्या प्रकारचे माणसाला माणसापासून दूर ठेवण्याचं आणि माणसाचं त्याच्या कामावरून, त्याच्या व्यवहारावरून, त्याच्या रंगावरून, त्याच्या रूपावरून, त्याच्या बोलण्यावरून त्याच्याशी व्यवहार करण्याचं तंत्र विकसित होत आहे. अशा काळात विनोबांनी सांगितलेला हा आत्मशुद्धीचा यज्ञ आपण अंगीकारला पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे आणि तो यज्ञ समाज जीवनात सगळ्यांचा झाला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना पांडुरंगानं मार्गदर्शन करावं, आपल्याला ती दृष्टी द्यावी, ही आजच्या दिवशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.